तेवीस. लोकमान्यांना काळे पाण्याची शिक्षा. लंडन. महाराष्ट्राच्या विभूषणाला, आर्यधर्माच्या अभिमानाला, नीतिमत्तेच्या निपुणतेला व स्वदेशप्रतीच्या उद्भावाला त्या बाळ गंगाधर टिळकांना काळे पाण्यावर धाडण्याची शिक्षा झाल्यापासून ज्याच्या हृदयात त्वेष आलेला नाही व ज्याच्या मस्तकात भयंकर खळबळाट झाला नाही असा खऱ्या अंतःकरणाचा एकही हिंदू आढळणे दुर्मिळ आहे. व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवली, गिरणीवाल्यांनी गिरण्या बंद ठेवल्या, विद्यार्थ्यांनी शाळा सोडल्या, नागरिकांनी उपवास केले. देशाच्या रंध्रारंध्रातून सहानुभूतीच्याच नव्हे तर अकृत्रिम कृतज्ञतेचा संचार सुरू झाला. मुंबईसारख्या बकाल वस्तीच्या शहरात व राजकारणात अनभिज्ञ असणाऱ्या लोकांनी संप केले. त्यांची मने क्षुल्ध झाली. ते रागाने वेडे होऊन व जीवाची पर्वा सोडून युरोपियनांवर हल्ले करू लागले व गोळ्यांच्या पहिल्या फेरीसरशीच आपल्या निशस्त्रतेने आपल्या दौर्बल्यासह घरचा रस्ता न सुधारता सतत आठ दिवस बंदुकांच्या प्राणघातक गोळ्यांशी दगडांचा सामना करू लागले. या सर्व प्रकारच्या प्रक्षोभाचे वृत्तांत रोज तारेने गेल्याने येथील समाजाला विलक्षण स्तिमितता आल्यासारखी झालेली होती. राष्ट्रीय मताच्या प्रगतीचे यावेळी दिसून आलेले एक द्योतक म्हटले म्हणजे टिळकांच्या शिक्षेबले सर्व वर्तमानपत्रांचे व लेखकांचे लेखात दिसून आलेली वृत्तीची एकतानता होय. आपापसात काहीही पक्षभेद, व्यक्तिद्वेष व मतवैचित्र्य असले तरी राष्ट्राचा प्रश्न येताच व्यक्तित्व व अंतर्भिन्नता विसरून आम्ही एकशे पाच आहोत या उदात्त तत्वाचे अनुकरण करण्याइतकी राष्ट्रीय मताची प्रगती झालेली आहे. हे सुधारक, चिकित्सक, वंदे मातरम हिंदू, ज्ञानप्रकाश, इंदुप्रकाश, बंगाली, गुजराती, पंजाबी इत्यादी सर्व भिन्नमार्गी पंथप्रचारकांनी श्रीमद टिळकांचे शिक्षेप्रसंगी जे एकवृत्तिमय व निर्मत्सर लेख लिहिले त्यावरून स्पष्ट होणार आहे. जहालांना चिरडताना नेमस्तांची सहानुभूती मिळेल या स्वप्नात दंग असलेल्या अँग्लो इंडियन हितशत्रूंना देशद्रोहाचे दिवस हिंदुस्थानात संपत आलेले आहेत हे सुचवण्याची ही उत्कृष्ट संधी साधल्याबद्दल आमच्या सर्व लेखकांची उदात्ता वाखाणावी तितकी थोडीच आहे. अशा संधीस या स्वयंस्फूर्त राष्ट्रीय एकवृत्तीला देशभक्त गोपाळकृष्ण गोखले यांनी गालबोट लावले नसते तर कितीतरी चांगले झाले असते. टिळकांच्या शिक्षेची वार्ता व त्या आघाताने दपून न जाता कर्तव्य करण्याची महाराष्ट्राचे अंगात संचारलेली जास्तच दृढनिश्चयात्मकता याची हकीकत ऐकून इंग्लंडमधील एकूण एक हिंदी मनुष्याच्या मनाची काही विलक्षण स्थिती झालेली होती.
ज्या महात्म्याने राष्ट्रासाठी सोसलेल्या विपत्तीने आज मुंबईसह सर्व महाराष्ट्रात ही अपूर्व एकता संचारलेली आहे, त्या महात्म्याचे गुणवर्णनासाठी व त्या महाराष्ट्राचे सहानुभूतीसाठी इंग्लंडमधल्या हिंदी समाजातर्फे एक सभा भरलीच पाहिजे अशी प्रत्येकाच्या मनात साहजिकच उत्कंठा लागली. वास्तविक देशभक्त गोखल्यांनीच या कामी पुढाकार घ्यावयास पाहिजे होता, परंतु ते पुढे आले नाहीत. म्हणून इतर उभय पक्षातील लोकांनी सर्व हिंदी रहिवाशांची सभा बोलावली. नेमस्त व जहाल हा भेद यत्किंचितही मनात न आणता सर्व दर्जाची व मतांची मंडळी त्या सभेत आली होती. सभेचे ठिकाण कॅक्स्टन हॉलसारखे विस्तृत असताही हिंदी व युरोपियन स्त्री पुरुष समाजाने ते भरले होते व अध्यक्षस्थानी देशभक्त बॅरिस्टर पारेख हे नेमस्तपाचे अर्ध्वयू व दादाभाईंचे वेळेपासून राजकारणात झटत असलेले गृहस्थ होते. अशा या सभेला गोखल्यांनी मदत देऊ नये हे फारच उद्वेगजनक होय. त्यांना अध्यक्षस्थान स्वीकारण्याबद्दल जेव्हा विचारले गेले तेव्हा त्यांनी ते नाकारलेच. सभेत शिक्षेचा निषेध करण्याविषयी काही बोलाल का म्हणून विनंती केली असता तीही त्यांनी मान्य केली नाहीच, पण याहीपेक्षा पुढे जाऊन सभेला हजर राहण्याइतकीही त्यांनी तसदी घेतली नाही. प्रत्येक फाटक्या साहेबाच्या घराचे उंबरठे झिजवण्याची संधी जे फुकट दवडीत नाहीत त्यांना टिळकांच्या शिक्षेबल उघडपणे निषेधाची उच्चार करण्याची व तशा सभेला हजर राहण्याची आवश्यकता कळू नये हे काही सौजन्याचे निदर्शक खात्रीने नव्हे. देशभक्त गोपाळराव गोखल्यांनी अजूनपर्यंत जी काही पूज्यबुद्धी लोतका आहे तिच्या योगाने लोक त्यांच्या हजेरी गैरहजेरीस महत्त्व देत असतात, परंतु सर्व राष्ट्रांच्या स्वयंस्फूर्त विचाराला व मनोवृत्तीला टिळकांच्या हपारीसारख्या अत्यंत कोमल प्रसंगी असा निरर्थक अडथळा करून त्यांनी काय महत्त्वाची देशसेवा बजावली ते गोपाळरावांचे गोपाळरावांनाच माहीत. बाकी सर्वांना त्यांच्या या संदिग्ध व अप्रस्तुत वर्तनाचा वीट येऊन त्याचा कॅक्स्टन हॉलात भरलेल्या सभेत गोखल्यांच्या या कर्तव्यपरांगमुखतेचा निषेध करण्याचा ठराव पास करण्यात आला. मुंबईला ओरिएंटल रिव्ह्यू या पत्राने व इंग्लंडात देशभक्त गोपाळकृष्ण गोखल्यांनी राष्ट्राच्या एकतानतेचा जो भंग केला त्याने राष्ट्राचे तर राहोच, पण त्यांचे तरी हित जावो म्हणजे झाले. दिनांक एकवीस सप्टेंबर एकोणीसशे आठ.